यंदा एक अतिशय सुंदर योगायोग जुळून आलाय तो म्हणजे दत्त जयंती यंदा गुरुवारी आलेली आहे गुरुवार हा दत्तगुरूंचा वार असतो हे सगळ्यांनाच माहितीये आणि दत्त, दत्त जयंती यंदा गुरुवारीच आल्यामुळे या दिवसाचं महत्व अधिकच वाढलंय असं म्हणायला हरकत नाही म्हणूनच एक इच्छापूर्तीचा उपाय या दत्त जयंतीपासून तुम्ही सुरु करू शकता काय करायचंय दत्त जयंती आलेली आहे गुरुवारी चार डिसेंबरला चार डिसेंबर दत्त दत्तमावांनी म्हणायला सुरुवात करायची आणि दत्त जयंतीनंतर येणाऱ्या प्रत्येक गुरुवारी दत्त बावननी म्हणायची असं बावन्न गुरुवार सलग करायचं आहे बावन्न गुरुवार दत्त बावननी म्हटल्याने मनोकामना पूर्ती होते इच्छा पूर्ती होते असा उल्लेख दत्त बावननी मध्येच केलेला आहे म्हणूनच यंदाच्या या दत्त जयंतीपासनं जर तुम्ही बावननी म्हणण्याचा संकल्प केला आणि बावन्न गुरुवार तो संकल्प पूर्ण केलात तर तुमची इच्छा पूर्ण झालीच म्हणून समजा मग यंदा गुरुवारी दत्त जयंती आली आहे त्याचा लाभ तुम्ही सुद्धा नक्की घ्या आणि कमेंट बॉक्स मध्ये जय श्री गुरुदत्त लिहायला विसरू नका